महाविकास आघाडीत मिळाल्यात असं सध्या तरी चित्र आहे, ज्यातल्या सात डिक्लेअर केल्या, तीन सातारा, माढा आणि रावेर. सातारा माढाचं नेमकं गणित काय?
वेट अँड व्हॉच.
तोच प्रश्न परत आहे. अमोल कोल्हेंनी नगरमध्ये अं, महानाट्याचा प्रयोग केला, लंके आले, बीडमधलं वातावरण तुम्ही बघितलं, सोनवणे आले. पुढचं प्लॅन काय असेल आणि सातारा माढ्याचं वेट अँड व्हॉच म्हणजे नेमकं काय?
मी तेच म्हणालो वेट अँड व्हॉच, कारण सगळेच पत्ते लगेच उघडायचे नाहीत. तुम्हाला या गोष्टी कळतील. आणि सातारा आणि माढा या दोन्ही मतदारसंघांमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा प्रचंड मोठा मतदार आहे. माढ्याचं तर आदरणीय साहेबांनी स्वतः लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. सातारा हे आदरणीय साहेबांचं आजोळ आहे आणि तिथे साहेब म्हणतील तीच गोष्ट साताऱ्याचा आणि माढ्याचा सुज्ञ मतदार हा आदरणीय साहेबांना या संघर्षाच्या काळात शंभर टक्के मदत करेल. आणि येणाऱ्या काळात जी उमेदवारी जाहीर होईल तिथे तुम्हाला साहेबांचे, आदरणीय पवार साहेबांचे हुकमाचे एक्के समोर येताना दिसतील.
पण फलटण की अकलूज, फल थांबा थांबा, फलटण की अकलूज सर, फलटण की अकलूज,
पण पण माढा माढाच्या बाबतीत कोल्हेंनी सूत्र हलवली अशी चर्चा आहे.
फलटण आणि अकलूज दोन्ही माढामध्ये आहेत, त्यामुळे माढाचा खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचा असणार हे आत्ता लिहून घ्या.
फलटण की अकलूज.
नाही, पण माढाची सूत्र कोल्हेंनी हलवली अशी चर्चा आहे, खरंय काय?
हा, धैर्यशील मोहिते पाटलांच्या घरी बैठक झाली.
नाही हो, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, मी फार लहान कार्यकर्ता आहे. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हा विचार निखाऱ्यासारखा प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. गेल्या काही दिवसांमध्ये थोडीफार जी राख साचली होती, आमच्यासारखे कार्यकर्ते फक्त त्या राखेवर फुंकर घालायचं काम करतात. तो निखारा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा तसाच धगधगताय, तो पेटून उठतो.